तर मित्रांनो, चॅनेल आपण सबस्क्राईब केलंच असेल, आता पुढे जाल. महत्त्वाचा असा अपडेट्स आहे, आपण पाहाल तर देशातील तब्बल सोळा हजार कोटी रुपयांची ऊस बिले शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा करण्यात आलेली आहेत. यामध्ये सर्वाधिक आपल्याला पाहायला मिळते तर उत्तर प्रदेशमध्ये सहा हजार पाचशे कोटी रुपये जमा करण्यात आलेले आहेत. त्यानंतर महाराष्ट्रात पाच हजार कोटी रुपये या ठिकाणी शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहेत. यामध्ये महत्त्वाचे असे दोन निर्णय यावर फायदेशीर ठरलेले आहेत. कोणते ते दोन निर्णय सविस्तर येथे समजून घेतोय. आपण पाहाल तर दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये दहा लाख टन साखर निर्यातीस वीस जानेवारी रोजी मान्यता दिली. हा प्रमुख निर्णय या संपूर्ण प्रभावशाली ठरलेला आहे. या संपूर्ण जे विक्रमी आकडा आपण पाहता यावर. त्यानंतर पुढे आपण पाहाल तर एकोणतीस जानेवारी रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाने एक निर्णय घेतला.